फलक रेखाटन महापरिनिर्वाण दिन. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा रेखाटून महापरिनिर्वाण दिनानिमित्त कला शिक्षकांचे महामानवास अनोखे अभिवादन. शिक्षण मंडळ भगूर संचलित नूतन माध्यमिक विद्यालयाचे कला शिक्षक देव हिरे यांनी दिनांक सहा डिसेंबर दोन हजार तेवीस महापरिनिर्वाण दिनानिमित्त भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा रेखाटून बुद्धीच्या या ज्ञानसागरास अनोखे अभिवादन केले आहे. ज्ञानाच्या या अथांग महासागरास महापरिनिर्वाण दिनानिमित्त विनम्र अभिवादन. दिनांक सहा डिसेंबर दोन हजार चोवीस हा दिवस भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव परमपूज्य बोधिसत्व भारतरत्न ज्ञानसागर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा स्मृतिदिन अर्थात महापरिनिर्वाण दिन म्हणून संपूर्ण भारतभर साजरा केला जातो. सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी दिल्ली येथे बाबासाहेबांचे महापरिनिर्वाण झाले. निधनापूर्वी बाबासाहेबांनी बौद्ध धर्म स्वीकारला. ते बौद्ध गुरु होते. त्यांना बौद्ध लोक बोधिसत्व मानतात. त्यामुळे त्यांची पुण्यतिथीसाठी महापरिनिर्वाण हा बौद्ध संकल्पनेतील शब्द वापरण्यात येतो. या दिवशी मुंबईतील त्यांचे समाधीस्थळ असलेल्या चैत्यभूमी येथे भारतातून लाखो अनुयायी डॉक्टर बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी येतात. ज्ञानाच्या या महासागरात शालेय दर्शनी फलकावर साकारलेल्या रंगीत खडू माध्यमातील फलक रेखाटून विनम्र अभिवादन. देव हिरे, कला शिक्षक, शिक्षण मंडळ भगूर संचलित नूतन माध्यमिक विद्यालय, भाटगाव, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
हर्ष कोपले, सुख लोपले बाळाचे अन आईचे. थोर उपकार देशावरती आहे भीमाच्या शाईचे. महामानवाने ते केले कृत्यासे नवलाईचे. बुद्ध धम्माचे रोप लावून फुले उमलली जाईचे. लढा देऊनी गुलामगिरीला, लढा देऊनी गुलामगिरीला, अंधश्रद्धा ती मारली. दुष्ट काळाने भीमरायांची प्राण ज्योत ती चोरली.
बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि.
नाशिकहून किरण घायदार.